आज आपण घरच्या घरी लोणी कसे काढायचे ते शिकूया आणि पद्धतसुद्धा इतकी सोपी सांगणार आहे की तुम्ही एकदा बघितली तरी तुमच्या लक्षात येईल. लोणी हे सगळ्यांना फार आवडते. ठेपल्याबरोबर, थालीपीठबरोबर, पराठ्याबरोबर लोणी अगदी मस्त लागते. पण हे लोणी बनवायचे कसे? तर आपण जी आठवडाभराची साय साचवलेली असते त्यात 2-3 बर्फाचे खडे घालायचे आणि मिक्सरमधून एक गरका मारून घ्यायचा. 1 ते 2 वेळा मिक्सर फिरवल्यानंतर असे आपले लोणी बाजूला पडते. त्यानंतर आपण एक भांडे घ्यायचे, त्यात हे लोणी काढून घ्यायचे आणि त्यात पाणी घालायचे. पाणी घालून हा लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घ्यायचा. हा एका पाण्याने धुतल्यानंतर परत दुसऱ्याही पाण्याने स्वच्छ धुवायचा. हा लोण्याचा गोळा धुवायचा का, तर यातले सगळे आंबट पाणी, आंबटपणा निघून जावा यासाठी आपण हा लोण्याचा गोळा धुवून घ्यायचा. एका पाण्याने धुतल्यानंतर थोडे आंबट पाणी निघून जाते. नंतर पुन्हा स्वच्छ पाणी घ्यायचे आणि हा लोण्याचा गोळा पुन्हा त्यात धुवून घ्यायचा. 1-2 पाण्याने धुतल्यानंतर हा लोण्याचा गोळा एकदम स्वच्छ निघतो. बघा, एवढा हातावर चोळला तरी लोणी अजिबात हाताला चिटकत नाही. यावरून आपण समजायचे की आपले लोणी एकदम परफेक्ट झाले. कधी करताय मग असे लोणी पराठ्याबरोबर खायला? आणि लोणी जर आवडले तर मला लाईक, शेअर, फॉलो, कमेंट करायला विसरू नका. बाय.